बर्मिंगम या स्टेडियममध्ये भारताचं एक पण आतापर्यंत एकोणीसशे ऐंशीपासून ते दोन हजार पंचवीस सुरू आहे, इथं एक पण मॅच भारताने जिंकली नाही. टोटल आठ मॅचा खेळलेल्या आहेत आणि त्याच्यातलं सात मॅच आहे इंग्लंड जिंकले आहे आणि एक मॅच ड्रॉ झालेली आहे. भारत ही ह्या ग्राउंडवर किती पण मस्त खेळला ना, भारताचे player, star player Mahendra Singh Dhoni, Rohit Sharma, Virat Kohli ही ह्या प्लेयर नाही ना तिथे शतक, अर्धशतक, विराट कोहलीने तर दीडशे मारलं होतं, तरी पण आहे ना या स्टेडियमवरती आहे ना मॅच जिंकलेले नाही. किती पण केलं ना लवकर आहे ना या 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 ग्राउंडवरती आहे ना मॅच जिंकलेली नाही. आणि दोन हजार पंचवीसला असे काही रेकॉर्ड झालेले आहेत की आर सी आर सी बीनं पण आहे ना I P एलचं कप जिंकले, साऊथ आफ्रिकेनं पण आहे ना आपलं डब्ल्यू टी सीचं वर्ल्ड कप जिंकल्या. तसंच भारत पण ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये बर्मिंगम या स्टेडियममध्ये आपले जिंकेल का? प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याच्या आधी पण ऑस्ट्रेलिया कधी गाबामध्ये हरले नव्हते, पण भारताने तिथं पण आहे ना हरवलं होतं त्यांना. तसंच बर्मिंगमचं पण घमंड भारत तोडू शक शकेल का ही युवा टीम, युवा पिढी? प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि.